ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मुक्षीयमामृतात. हर हर महादेव. कोल्हापूर करवीर निवासिनी श्री अंबाबाईचे मंदिर असणारी प्राचीन नगरी. प्राचीन काळापासून दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे तीर्थक्षेत्र. भारतातील प्रमुख 12 शक्तिपीठांपैकी कोल्हापूर एक शक्तिपीठ. कोल्हापुरातील तीर्थक्षेत्रांचा उल्लेख हा सातवाहन शिलाहार काळापासून उपलब्ध असलेल्या ताम्रपट, शिलालेख, ग्रंथ यामधून आपल्याला मिळतो. तीर्थक्षेत्र विकसित होत असताना मोठी मंदिरे ही लोकांच्या समोर येत गेली आणि छोटी प्रमुख मंदिरे लोक विसरूनच गेले. आपण ऐकले असेलच की प्रत्येक गावाचे एक ग्रामदैवत असते. ग्रामदैवत ही संकल्पना समाजाच्या स्थिरीकरणाच्या प्रक्रियेतून जन्माला आली. या अर्थाने kapileshwar हे कोल्हापूरचे ग्रामदैवत. आज कपिलेश्वराचे मंदिर महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम महाद्वाराच्या बाजूस असणाऱ्या कपिल तीर्थामध्ये, जिथे भाजी मंडई भरते तेथे आहे. या मंडईच्या ठिकाणी 1895 पूर्वी नैसर्गिक स्रोत असलेला जलाशय होता, तो नंतर बुजवण्यात आला. आज आपण mahashivratri च्या निमित्ताने kapileshwar मंदिराची माहिती करून घेणार आहोत. व्हिडिओ आवडली तर कमेंट बॉक्समध्ये जरूर हर हर महादेव लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचे आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणेशपट्टी आहे आणि उजव्या व डाव्या बाजूस गणेशाच्या दोन मूर्ती आहेत. ग्रामदैवत म्हणजे सबंध गावाची, गावातील सर्व लोकांची देवता. विकसित होणाऱ्या मानवी समूहाला आपले राखण करणारी, आधार देणारी एखादी देवता असावी असे वाटू लागले. यातून पूर्वी लोकभावनेचा विचार करून ग्रामदैवत ही स्थापन होऊ लागली असे म्हणतात. शक्ती उपासनेचे आद्य क्षेत्र म्हणून करवीर भूमी प्राचीन काळापासून ऋषीमुनींच्या तपसाधनेचे स्थान बनली होती. पुराण काळातील पराशर, च्यवन, अगस्ती, वसिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, गर्ग, गालव अशा अनेक तपस्वींनी करवीर नगरीत वास्तव्य केले. कलियुगात कपिल मुनींनी पूजलेले शिवलिंग म्हणजेच kapileshwar होय. श्री कपिलेश्वराची पूजा नित्यनियमाने होते. दर सोमवारी रुद्र, लघुरुद्र होत असतात. श्रावण महिन्यात प्रदोषा दिवशी अमावस्येला दही भाताची पूजा केली जाते. ग्रामदेवतेचा मान हा सर्वात मोठा असतो. घरातील, गावातील धार्मिक कार्याची, शुभ कार्याची सुरुवात ग्रामदेवतेच्या दर्शनाने, मान सन्मानाने होत असते. कोल्हापूरकर आजही ही प्रथा जरूर पाळतात. mahashivratri ला कपिलेश्वराचे नवरात्र असते. माघ वद्य प्रदोष ते फाल्गुन प्रतिपदा असा 5 दिवस उत्सव हा देवालयात होत असतो. या उत्सव काळात कपिलेश्वरांची मंदिराभोवती प्रदक्षिणा असते. शेवटच्या दिवशी उत्सव मूर्ती रूपात kapileshwar देव नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडतात. प्रदक्षिणेवेळी काशी विश्वेश्वर व kapileshwar यांची गळाभेट कार्यक्रम होत असतो. वांगीबोळ, गुजरी, भवानी मंडप, महाद्वार रोड ते पुन्हा kapileshwar मंदिर हा नगर प्रदक्षिणेचा मार्ग असतो.
हेमाडपंथी बांधकाम असलेल्या या मंडपाचे तुम्ही खांब पाहू शकता. या ठिकाणी उलटे नाग कोरलेले तुम्हाला पाहावयास मिळतात. कोल्हापूर क्षेत्र आणि महालक्ष्मी मंदिर येथे यादव नृपती सिंहण द्वितीय इसवी सन 1218 ते 1240 यांच्या राजवटीतील 6 शिलालेख उपलब्ध आहेत. यापैकी एक kapileshwar च्या मंदिरात आहे. हा शिलालेख बहुतांशी नागरी लिपीत व संस्कृत भाषेत आहे, पण यामध्ये काही मराठी शब्दही आहेत. उदाहरणार्थ देणे हा मराठी शब्द. यामध्ये वेगवेगळ्या दिवशी मंदिरास दिलेल्या 2 दानाच्या नोंदी करण्यात आलेल्या आहे. याला दानपत्र असेही संबोधले जाते. ही मूर्ती उमाशंकराची आहे. परिवार देवता म्हणून अशी या मूर्तीची ओळख आहे. या मूर्तीचा वज्रलेप करण्यात आलेला आहे. शंकर, पार्वती आणि आपल्या उजव्या बाजूस गणपती आणि आपल्या डाव्या बाजूस कार्तिकेय अशी या मूर्तीची रचना आहे. बाह्य मंडपात हनुमानाची एक मूर्ती आहे. कपिल तीर्थ याच ठिकाणी कपिल मुनींचे पिता कर्दम ऋषी आणि माता देवहूती यांची सुद्धा लिंगरूपातील मंदिरे याच ठिकाणी आहेत. kapileshwar चे दर्शन घेण्यासाठी शिवलीलामृताचे वाचन तसेच महामृत्युंजय जप करण्यासाठी नियमितपणे भाविक हे येत असतात. तर असे हे अनेकांसाठी अनभिज्ञ असणारे कोल्हापूरचे ग्रामदैवत कपिलेश्वर मंदिर. येत्या mahashivratri ला kapileshwar च्या उत्सवात सहभाग घेऊन महादेवांच्या चरणी विलीन व्हा. हर हर महादेव.